नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजाचा महामेळावा संपन्न. बिपिनदादा पाटणे, पराग चिखले, अरविंदजी तोडकरी, मिनार चिखले यांना पुरस्कार प्रदान. हर्णे येथील शिंदे गट कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश. तर पालघर येथील कुंभारवाडी आणि रोहिदासवाडी येथील असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गटात जाहीर प्रवेश. इंटरनॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाड परीक्षेत रोटरी स्कूलचे सतरा विद्यार्थी चमकले आणि राष्ट्रसेविका समितीतर्फे खेडमध्ये महिलांचे संचलन संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्थेतर्फे चिपळूण येथील कैलासवासी राधाताई लाड सभागृह येथे रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजाच्या महामेळाव्यात जिल्ह्यातील अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी खेड येथील काही रत्नांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये व्यापारी संघटनेचे अध्यक्ष, यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा, रोटरी स्कूलचे चेअरमन आणि रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष तसेच उत्तर रत्नागिरी जिल्हा विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांना वैश्यभूषण पुरस्कार, पराग चिखले यांना वैश्यरत्न पुरस्कार, माजी नगराध्यक्ष अरविंदजी तोडकरी यांना वैश्यभूषण पुरस्कार, तर माजी नगरसेवक मिनार चिखले यांना वैश्य युवा उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. दापोली तालुक्यातील हर्णे येथील उपविभाग प्रमुख रमेश गोवले यांचा माजी केंद्रीय अवजड मंत्री अनंतजी गीते यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब पक्षात जाहीर पक्षप्रवेश संपन्न झालाय. यावेळी दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, माजी सभापती अनंत बांद्रे, उसगाव विभाग प्रमुख रमेश बहिरंकार, आजी माजी शिवसैनिक आणि युवा सैनिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील आमखोल वांजलोळी येथील नितीन दुर्गावले आणि त्यांच्या पत्नी सरपंच निधी दुर्गावले यांनी ग्रामपंचायत सदस्य आणि असंख्य ग्रामस्थांसह शिवसेनेत शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय. आमखोल आणि वांजलोळी या गावात साधारण दीड वर्षापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत ते सक्रिय होते, पण तिथे त्यांना कधीच सन्मानाची वागणूक मिळाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मतदारसंघातील आमदार योगेशदादा कदम यांच्या विकासात्मक धोरणावरती प्रभावित होऊन या सर्व ग्रामस्थांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान सर्वांचे शिवसेना पक्षात हार्दिक स्वागत करण्यात आले आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी आमदार योगेशदादा कदम यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच पक्षप्रवेश सोहळ्यास माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे, दापोलीचे तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रोहिणी दळवी निखारगे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दापोली तालुक्यातील पालघर येथील कुंभारवाडी आणि रोहिदासवाडी येथील असंख्य कार्यकर्त्यांनी दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दापोली येथे शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. सतीश कांबळे, प्रमोद कलमकर, वामन कोंडविळकर, विजय कलमकर आणि कुंभारवाडी तसेच रोहिदासवाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख यांच्या वाडीतील ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. या प्रसंगी माजी बांधकाम सभापती भगवान घाडगे, दापोलीचे तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रोहिणी दळवी यांसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. अयोध्या येथे प्रभू श्रीराम लल्लाची प्राणप्रतिष्ठापना सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी अकरा ते एक या वेळेत संपन्न होईल. या निमित्ताने सोमवारी अकरा वाजता औदुंबर श्री दत्त देवस्थान सुकिवली किववाडी येथे रामरक्षा स्तोत्रपठण आणि महाआरती असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. याकरिता सुकिवली गावातील आणि परिसरातील सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती देखील करण्यात आली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये गणित ऑलिम्पियाड फाउंडेशन मार्फत घेण्यात आलेल्या इंटरनॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाड प्रथम पातळी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील सतरा विद्यार्थ्यांची द्वितीय पातळीसाठी निवड झाली आहे. शालेय व्यवस्थापन समितीच्या आधारे विद्यार्थ्यांना विज्ञानावर आधारित दरवर्षी इंटरनॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाड परीक्षा ही आयोजित केली जाते. या परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून विद्यार्थी प्रविष्ट होतात. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत प्रविष्ट होऊन अभ्यास, जिद्द आणि चिकाटीच्या तसेच मेहनतीच्या बळावर अभ्यासाची उत्तम तयारी करून सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व गणित शिक्षकांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तरी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दापोली तालुक्यातील शिरसाडी ग्रामस्थ मंडळ तसेच ग्रामीण आणि मुंबई मंडळ महिला मंडळ यांच्यातर्फे आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामूहिक पारायण निमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी या ठिकाणी भेट दिली. सदर कार्यक्रमाला सुसेरी देवसडे ग्रामपंचायतीचे सरपंच नाना सावंत, हातीप शाखा प्रमुख रवींद्र वारणकर, विश्वनाथ लोंढे, सागर जाधव, हबप केशव भुवड महाराज, हबप वसंत भुवड महाराज, नथुराम भुवड, महेंद्र चव्हाण, विष्णू डिके, अनंत कदम तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराचंद बुटाला उर्फ भाऊ यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. आपणास उदंड निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तरी दीपवाहिनीतर्फे देखील त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. वेळ झाली आहे विश्रांतीची, तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खेड शहरातील बज़्म ए इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजच्या विद्यार्थिनींनी वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी U K public school Dapoli येथे विविध स्पर्धेत भाग घेऊन यश संपादित केलंय. मरियम चौगले आणि सफा मांडलेकर यांनी प्रश्नमंजुषा तर मुस्कान खान आणि सुरैया खान यांनी काव्य वाचनात तृतीय क्रमांक पटकावलाय. त्यांना प्रशालेतील शिक्षिका रुबीना कडवईकर, निलोफर काझी आणि आसिया खान यांचे मार्गदर्शन लाभले होते. तरी संस्थाध्यक्ष ए आर डी खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थिनींनी या सर्वांवरती अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. आणि आता ज्येष्ठ रंगकर्मी अभिनेते प्रफुल्ल घाग यांचं निधन झाल्याची घटना घडली आहे. रत्नागिरीतील ज्येष्ठ रंगकर्मी अभिनेते आणि बांधकाम व्यावसायिक प्रफुल्ल घाग यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनाने रत्नागिरीच्या सिनेमा, सिरियल, नाट्य, सांस्कृतिक क्षेत्रात मोठी शोककळा निर्माण झाली आहे. गेले काही दिवस प्रफुल्ल घाग हे ब्रेन स्ट्रोकने आजारग्रस्त होते. त्यांच्यावर कोल्हापूर येथे उपचार सुरू होते. मात्र उपचाराला प्रतिसाद न मिळाल्याने शुक्रवारी सायंकाळी त्यांची प्राणज्योत माळवली. वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रसेविका समितीतर्फे तीनबत्ती नाका खांबतळे येथील शंकर मंदिर येथून महिला संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये राष्ट्रसेविका समितीच्या महिला सदस्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. सदर संचलनाचा समारोप पुन्हा खांबतळे येथील शंकर मंदिर येथे करण्यात आला.
नमस्कार, मी मनीषा साठे, चिपळूण. माझ्यावर कोकण प्रांताची प्रचारची जबाबदारी आहे. या आपल्या अपर्णाताई आहेत. अपर्णाताई आठवले या आपल्याकडे जिल्हा उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या कार्यवाहिका आहेत आणि या आहेत आपल्या कादंबरीताई, ज्या खेडच्या नगर कार्यवाहिका म्हणून काम बघतात. आज आपण कोकण प्रांतामध्ये, कोकण प्रांत जो समितीचा आहे तो कोकण प्रांत आहे प पालघरपासून गोव्यापर्यंत.
पंधरा ठिकाणी संचलनं झालेली आहेत. कमीत कमी उपस्थिती आपण शंभर धरली होती, आज आपल्या इथली उपस्थिती एकशे आठच्या वर गेलेली आहे. आपण ही संचलना समितीची सर्व ठिकाणी एकाच दिवशी काढतो आहोत आजच्या दिवशी. आणि आज आपण स्मृती दिन म्हणून म्हणजे जिजामातांचा तीनशे पन्नासावा जे चालू आहे त्याच्या निमित्ताने घोष आज घोष आज जय जिजा असं आपण त्यांना एक मानवंदनासुद्धा दिलेली आहे. राष्ट्रसेविका समिती ही हिंदू स्त्रियांमध्ये काम करते आणि त्या स्त्रियांचं संघटन पूर्ण देशभर उभं राहण्यासाठी प्रयत्न करत असते. आमच्या संचलनामध्ये त्यांनी आपण वेगवेगळ्या घोषणा वगैरे काही देत नाही, कारण त्याच्यातून आपल्याला फक्त नियमितता, समिती सेविका आज्ञाधारक आहेत आणि एक आपल्याला नियमित अशी आपल्या सर्व स्त्रियांची फौजच निर्माण करायची आहे, जी राष्ट्रनिर्माण कार्यामध्ये आपल्या देशाला मदत करणार आहे. समिती अशी एक संघटना आहे, अशी स्त्री संघटना आहे की ती देशभक्ती स्त्रियांमध्ये रुजावी म्हणून सतत प्रयत्न करत असते. त्यासाठी आपल्याकडे दैनंदिन, साप्ताहिक अशा शाखा आहेत. शाखाबरोबरच आपण सेवा कार्यही पुष्कळ करत असतो, जसं की वृद्धाश्रमात जाणे किंवा तिथल्या वृद्धांना एकत्र करणे, त्यांच्याकडून देश समाजकार्य काय करून घेता येईल, त्यांची मनस्थिती कशी नीट राहील यासाठी आपण खूप ठिकाणी वेगवेगळे प्रयत्न करत असतो. तसेच आपण बालसंस्कार केंद्रही काढतो. तसंच आपल्याकडे वेगवेगळी वसतिगृहही आहेत. त्या वसतिगृहांमध्ये आपण विद्यार्थिनींसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, जेणेकरून त्या समर्थ अशा सेविका बनल्या पाहिजेत. धन्यवाद.
खेड तालुक्यातील सुगदर येथील श्री भवानी देवीचा वार्षिक जत्रोत्सव गुरुवारी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिर प्रशासनातर्फे आयोजकांतर्फे करण्यात आले. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.